या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. आडगाव परिसरातील कोणार्क नगर येथील मुंबई आग्रा हायवेवर रात्रीच्या सुमारास मुंबईकडे जात असलेल्या कंटेनरचा ब्रेक अचानकपणे फेल झाला आणि त्यामुळे कंटेनर रस्त्याच्या बाजूला उभा करण्यात आलेला होता. उभ्या असलेल्या कंटेनरला कारनं पाठीमागून येऊन जोरदार धडक दिली. कार चालकाचं नियंत्रण सुटल्यानं कार चालक थेट या कंटेनरवर जाऊन धडकला आणि या धडकेनंतर सीएनजी कारनं लागलीच पेट घेतला. सुदैवानं कार चालक सुरक्षितरित्या बाहेर पडला, मात्र संपूर्णपणे या कारचं आगीत जळून नुकसान झालं. या घटनेची माहिती कळताच अग्निशमन दल तातडीनं घटनास्थळी दाखल झालं. अग्निशमन दलाच्या जवानांनी ही आग नियंत्रणात आणण्यासाठी काटेकोर प्रयत्न केले, मात्र तोपर्यंत संपूर्ण कार जळून खाक झाली होती. सिन्नर तालुक्यातील गोंदे शिवरा शेतातील कामं आटपून आईसोबत एक लेकरू वस्तीवर पायी परत येत असताना मक्याच्या पिकामध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्यानं आईच्या डोळ्यात देखतच तीन वर्षाच्या चिमुकलीला पिकात ओढून नेलं आणि ठार केल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. शुक्रवारी सायंकाळच्या सुमारास हा धक्कादायक प्रकार घडला. जान्हवी सुरेश मेंगाळ असं या मृत चिमुकलीचं नाव आहे. अवघी साडेतीन वर्षांची ती होती. जान्हवीचे वडील सुरेश मेंगाळ हे सात वर्षांपासून गोंदे येथील शरद तांबे यांच्या या बंधाऱ्याजवळील शेतजमीन वाट्यानं करीत होते. आई आणि मजुरांनी शेतात धाव घेतली त्यावेळेस बिबट्यानं पळ काढला होता. जान्हवीला उपचारासाठी सिन्नर येथे हलवण्यात आलं, मात्र उपचाराआधीच तिची प्राणज्योत मालवली होती. ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांनी जान्हवीला तपासून मृत घोषित केलं. या घटनेची माहिती वनविभाग आणि पोलिसांना कळल्यानंतर पाहणी केली आणि गेल्या वर्षी सुद्धा बिबट्याच्या हल्ल्यात आठ वर्षीय मुलगा ठार झाल्याची घटना घडली होती. वर्षभरात ही दुसरी घटना घडल्यानं शेतकऱ्यांमध्ये सुद्धा भीतीचं वातावरण आहे. लोणावळ्यातील भुशी धरणावर पाऊस सुरू झाला की पर्यटकांची मोठी गर्दी जमायला सुरुवात होते. विशेषतः सुट्ट्यांमध्ये आणि पावसाळ्याच्या दिवसांमध्ये इथं पर्यटकांची गर्दी पाहायला मिळते. हे धरण महाराष्ट्रातील लोणावळा इथं आहे, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आणि पर्यटकांचं एक लोकप्रिय हे ठिकाण आहे. पावसाळ्यात धरण पूर्ण भरल्यावर या धरणातून पाणी वाहतानाचं दृश्य पाहण्यासाठी आणि या पाण्यामध्ये भुशी डॅम मध्ये खेळण्यासाठी पर्यटक मोठ्या संख्येने इथे येत असतात. त्यामुळे शनिवार, रविवार किंवा मग सार्वजनिक सुट्ट्यांमध्ये इथे खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते.
पर्यटकांना धरणावर गर्दीच्या वेळी विशेष काळजी घेणं सुद्धा आवश्यक असतं, कारण बऱ्याचदा अप्रिय घटना सुद्धा इथे घडत असतात. त्यामुळे पोलिसांनी यावर्षी सुद्धा सतर्कतेचं आवाहन केलंय. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look skin and hair studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं मनापासून स्वागत. बीडच्या धारूरमध्ये एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. उसने पैसे घेतलेले दहा हजार रुपयांचं व्याजासह ऐंशी हजार रुपये झाले होते आणि ते वसूल करण्यासाठी एका तरुणानं दुसऱ्या तरुणाचं अपहरण करून त्याला पळून नेलं होतं. त्यानंतर त्या मुलाच्या घरी फोन करण्यात आला आणि मुलगा जिवंत पाहिजे असेल तर आत्ताच्या आत्ता पन्नास हजार रुपये टाका, नाहीतर तुम्हाला तुमचा मुलगा दिसणार नाही अशी धमकी दिली होती. त्यानंतर या प्रकरणामध्ये धारूर पोलिसांनी तातडीनं तपास सुरू केला. अंबाजोगाई जवळच्या साकूर इथून दोघांना अटक करण्यात आली, तर दोघे जण या प्रकरणातील फरार आहेत. कृष्णा मैंद असं अपहरण झालेल्या युवकाचं नाव आहे. त्याच्यावर सध्या अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जगभरात अशांतता वाढलेली आहे. यावेळेस योगाभ्यासाची सर्वात जास्त गरज आहे. योग साधनेतून शांती मिळते, योग तणावातून समाधानाकडे घेऊन जातो. योग सर्वांसाठी आहे आणि योग अभ्यासाला एक जन आंदोलन बनवूया. हे आंदोलन जगाला शांती, आरोग्य आणि समरसतेकडे घेऊन जाईल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलंय. एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून साजरा केला जातो. ज्या दिवशी भारतानं संयुक्त राष्ट्रामध्ये एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून ओळखला जावा असा प्रस्ताव मांडला होता, त्यावेळेस सुद्धा जगभरातील एकशे त्र्याहत्तर देशांनी पाठिंबा दिला. आजच्या जगात असा पाठिंबा मिळणं ही सुद्धा सामान्य गोष्ट नाही आणि हा केवळ एका प्रस्तावाला पाठिंबा नव्हता, तर तो मानवतेच्या भल्यासाठी जगाचा सामूहिक प्रयत्न होता असं म्हटलं जात आहे. याला अकरा वर्ष झाली आणि अकरा वर्षानंतर आता आपण पाहतो तर योग जगभरातील लाखो लोकांच्या जीवनशैलीचा एक भाग बनलेला आहे. त्याचा फायदाही लाखो जणांना होतोय. त्यामुळे योग करून स्वस्थ राहा आणि सुंदर राहा असं म्हणत योग दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज.